शुभ गुरुवार सगळ्यांना. हाय करते रेशो.
हाय. अगो बाई.
नाचत होत.
कॅप्चर करते की मला तू.
नाचत होता ना. तर शुभ गुरुवार सगळ्यांना.
कॅप्चर करते कुठं पण.
<laughs> म्हणतोय कॅप्चर करते कुठं पण. शुभ गुरुवार सगळ्यांना. चला, मस्तपैकी खिचडी बनवायचं चाललंय आणि खिचडीसाठी बघा बटाटे घेतलेले आहेत. ह्यातले अर्धे बटाटे घेणार आहे. हां, ह्यातले अर्धे बटाटे घेणार आहे बरं का. हे बघा, आणि हे आहे साबू आणि हे आहे शेंगदाणे, हिरवी मिरचीचा मस्त मस्त केलंय कुठलाय. हां, आणि ह्यातले अर्धे बटाटे घेणार आहे. आणि ह्या का तूप सकाळी आहे ना, हे तूप का काढलंय माहिती आहे का? तर हे तूप आहे ना, सकाळी त्या रो रो रोने ऋषीने आहे ना, ऋषीने चकल्या तळल्या होत्या उपासाच्या, तर त्यातलं हे तूप काढून असं ठेवलेलं आहे. तर आता हेच तूप मी, म्हशीचं तूप आहे त्याच्यामुळं पांढरं आहे बरं का. हां, गाईचं तूप असतं तर पिवळं असतं, तर इकडं सगळे म्हशीचं तूप खात्यात जास्त, तर तर हे पांढरं आहे त्याच्यामुळं. आणि आपलं कढईसुद्धा ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी हे तूप टाकते बघा. आज बनवायची खिचडी तुपात, तुपातच असते नाहीतरी. चला आता हे बघा शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकून घेतली बरं का तुपात. हां, कोणाकोणाचा उपास असतो आज गुरुवार? आज गुरुवार कोणाकोणाचा असतो सांगा बरं. आता हे छोटासा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, संध्याकाळी आपली रेसिपी येईल, काय माहिती आता येते का नाही. जर टाईम असेल तर मी करल बरं का, नाहीतर मग हे तर बघसालच तुम्ही. हां, चला आता ह्या व्हायला लागलेल्या बरं का, अजून झालेलं नाही. मी कमी केलता गॅस, गॅस कमी करून. आणि ह्या हे बटाटे आहेत ना एवढे ठेवले आणि एवढे कट केल्यात. तर चला आता मीठ टाकून घेते, कारण बटाटा पण आहे. तर छान अशी झणझणीत हिरवी मिरची जास्त टाकलेली आहे बरं का. मस्त हिरवी मिरची जास्तच टाकलेली आहे जरा. तर आता मी बटाटा टाकून घेते. मस्त झाले हो का, शेंगदाणे पण छान झाल्यात आणि हिरवी मिरची सुद्धा. संध्याकाळचं व्हिडिओ काय माहिती आता बघू, जमला तर करेल बरं का मी. कोशिश तो रहेगी. कोशिश तर असणार आहे आपली करायची, व्हिडिओ बनवायची रेसिपीचं, पण दुसरी कामं आज लई आल्यात त्याच्यामुळं काय माहिती. तर मग म्हणलं पटकन आपलं हे बटाटा टाकून घेतला या. चला, काय ना काय पाहिजे, व्हिडिओ तर येतोय ना. खिचडीची रेसिपी बघा तुम्ही, है ना. मग चला, हे बघा, असे मस्त बटाटा चांगला परतून घेतलाय बरं का. बटाटा, मीठ, अजून हिरवी मिरची आणि शेंगदाणे. आता मी टाकणार आहे मस्तपैकी साबू छानपैकी.
एकच नंबर बनली.
हा का? हां हां, बोल.
एकच नंबर बनली.
<laughs> हाय तो कर दे.
आहे.
खिचडी ह्याला लय आवडते हा का, ह्याला, रिशूला.
युट्यूब फॅमिलीला पण आवडते की.
युट्यूब फॅमिलीला पण आवडते का? बरं, या सगळ्यांनीच मग खिचडी खायला. रिशू म्हणतोय की लय मस्त बनली आहे, एकच नंबर है ना? मग हे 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 भिजाय घाल ना बाळा, छोले बना लेंगे.
एकच नंबर.
का ह्याच्यातच टाक, ह्याच्यातच टाक. हां, टाक ह्याच्यात. थांब, हां टाक. बघू संध्याकाळी ह्याचेच बनवावं तर बनवावं.
बस नाही.
हा, बस बस, सारखे टाकलेत ना.
हम्म.
टाक ह्यात पाणी भरून ठेव, जा पाणी भरून ठेव. चला, एखादं काम तर ऋषीने उचललं म्हणायचं. चला तर एका अशा प्रकारे मस्त खिचडी तयार झालेली आहे. बनवली बघा खिचडी, छानपैकी झाली बघा. आणि या तुम्ही सुद्धा सगळे खायला, फराळाचं करायला या ओ सगळ्यांनी. हा, तर अशा प्रकारे खिचडी तयार झालेली आहे. आता मी उतरूनच ठेवणार आहे, नाहीतरी हे बघा झाली ना. कशी वाटली? छान वाटली असेल. आता दूध गरम करून घेते हे. हा का दूध. आता ह्याची मलाई काढायची, थोडीशी मलाई काढावंच लागणार आहे. आणि मग हे एवढं शिल्लक आहे दूध. आणि हे का इथं सुद्धा मला वाटतंय दही आहे. तर आता हे दूध गरम करायचं आणि ह्याचं दही जमवायचं आहे. राहिलं की दूध मग राहतच, त्याच्यामुळं दही जमा केलं ना, म्हणजे दहीचं टाकलं ना इरजणात दही होतं तयार. असं. चला, हे का आता हे दूध आहे ना असं गरम केलंय बरं का. आणि जे आपलं थोडंसं दही असतंय ना, हे का असं त्याच्यातच असं हे दूध टाकून घ्यायचं. दुपारपर्यंत 2च तासात असं होतंय अगदी दही तयारच. मलाई अशी काढून घेतली बघा, एवढी मलाई निघली. ते अशा बारीक बारीक गोष्टी असतात <laughs> तर दाखवा वाटतं मला तुम्हाला. ह्या काही अशी मलाई निघली बघा. आणि हे दही जमा झालं, पातेलं मोकळं झालं. संध्याकाळी दूधवाला आलं की मस्त घासून घुसून आपलं ठेवायचं.
तर चला, अशापैकी खिचडी झालेली पण आहे आणि आता हे काही दोघांना सुद्धा दिलेली पण आहे, ऋषूला आणि रोहनला. ऋषीची दिवस पाळी आहे बरं का, पण आज तुम्हाला ऋषी का दिसतोय? तर सकाळी त्याच्या जायच्या टायमाला कसा पाऊस चालू झाला, धो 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 धो.
लई जोरात पाऊस झाला.
लय जोरात पाऊस चालू झाला, त्याच्या टायमिंगलाच झाला. हा, मग काय ते तयार झालेला परत राहिला, जसा रोहन राहिला होता. पण रोहन तर गेला निघून कामाला म्हणा त्या दिवशी, पण ह्यो जे सुट्टीच झाली आज. तर आणि रोहनची तर रात्रपाळी आहेच. आता त्याला खिचडी आणि ह्याला खिचडी दोघांना, आणि मला सुद्धा आहे. नाही का? तुम्ही पण या मस्त फराळाचं करायला. हा ले रे ऋषी, ले जा. ह्या का खिचडी मस्तपैकी बघा. ले जा. गरम आहे.
गरम आहे.
बोलो सगळ्यांना खिचडी खायला.
या सगळे खिचडी खायला मस्तपैकी. हा हा हा, आनंदित खुशबू येते.
<laughs> चल जाऊ दे, लय बोलते हे पोरग खरंच. कॉमेडियन म्हणलं तर रिशूच आहे आपल्या घरात. रोहन नाही एवढा बोलत, ते लय लाज वाटते त्याला लय, ते लय लाजत. मलाई खातीये मी आता, हा?
हं?
मी मलाई खाणार आहे.
नाव खिचडी कोण?
हा, ती खिचडी आण ना माझी सुद्धा. या सगळ्यांनी हो का असं मस्त चाललेलं आहे आता ह्यांचं जे खाणं. आणि मी सुद्धा आहे ना हो का इथं बसणार आहे खाली. ऐक, बरं वाटतंय.
हा.
माझ्यासाठी प्लेट तर आण की बाबा, का कढईमध्येच खाऊ आता. प्लेट आण.
आणतो की.
तर चला, असं मस्तपैकी येतंय बघा ते रोहन सुद्धा. लय गरम होतं इकडं, पाऊस पण तेवढाच चालू आहे आणि गरम पण तेवढंच होतंय. असं का?
चम्मच तो या बोलली ना.
हा.
चम्मच तो या जेवण.
हा, हेच घेते चम्मच तर. हे आहे ना, मलाई घेतली ना मी, मलाईची चम्मच घेणार आहे. तर या तुम्ही सुद्धा मस्त खिचडी खायला. थोडी राहिली की ह्याच्यात अजून काढायला. हाय कर दे.
हाय.
या खिचडी खायला म्हणा.
या खिचडी खायला सगळ्याला.
सगळ्याला या खिचडी खायला सगळ्याला. आणि ते कुठे गेलं अजून? ये रे, येतो येतो. तर मी पण हे घेते घेते.
येतो येतो, पाणी घेऊन येतो.
पाणी हा आणायचं होतं नाही का? तर चला, मी पण घेतली आता खिचडी आणि तुम्ही पण या. आणि कशी वाटली? हे का बसली बघा दोन्ही दोन्ही बसली आपली राम लखन बसली बघा, राम लखन. <laughs> राम लक्ष्मणची जोडी बघा बसली कशी खायला खिचडी. हा, मस्त झाली रिशू. रोनी, तू सांग. छान.
मस्त.
मस्त. तर बोलो सगळ्यांना.
एक नंबर. या सगळे जेवायला.
खिचडी खायला.
हा, खिचडी खायला.
तर बाय करा आता तुम्ही सगळे.
बाय.
हां. तर चला आता असं चाललंय बघा पोरांचं मस्त. आणि माझं ही कसं इथं काय बसून चाललंय खाली फराळाचं करायचं. घ्या संध्याकाळी हे जरा जास्त वाढवलंय का तर काय माहिती संध्याकाळी रेसिपीचा येतोय का नाही त्याच्यामुळं. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. हा, आणि काय येणार नाही तर थोडीशी तब्येत थोडीशी माझी तब्येतीमुळं जरा बरंच वाटाना मला, तरी पण करते काय ना काही चालूच आहे माझा हा उद्योग व्हिडिओ टाकायचा. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खिचडी खायला या आणि आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. शुभ दुपार.